शिर्डी नगरपरिषद आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा नुकताच जाहीर करण्यात आला असून यातील प्रभाग क्रमांक अकरा मधून निवडणुकीत सहभागी होण्याची शक्यता असलेले संभाव्य उमेदवार पुढीलप्रमाणे: कैलासबापू गोविंदराव कोते, किरण बाळासाहेब कोते, अरविंद आप्पा सुखदेव कोते, प्रशांत भागवत कोते, उत्तम भैया सूर्यभान कोते, विजयराव सोपानराव जगताप, अप्पासाहेब तुकाराम कोते, राहुल दिगंबर गोंदकर, अमित कैलासराव शेळके, धनराज कैलासबापू कोते, सुधीर विश्वासराव शिंदे, हरिश्चंद्र प्रभाकर कोते, दत्तात्रय शिवाजीराव कोते, सचिन नानासाहेब चौगुले, दत्ता अंबादास आसने, अतुल दिगंबर गोंदकर, नितीन अशोकराव कोते, देवानंद रखमाजी शेजवळ, नितीन अण्णा धीवर, वैभव सुधाकर कोते, प्रशांत भानुदास गोंदकर, प्रसाद राजेंद्र लोढा, सोमनाथ एकनाथराव आसने, रामदास सोपान शिंदे, प्रशांत भाऊसाहेब कवडे, गणेश मधुकर साळवे, सौ सुमित्राताई कैलासबापू कोते, सौ अनिताताई विजयराव जगताप, सौ वृषाली राहुल गोंदकर, सौ सोनाली नितीन धीवर, सौ छाया सुधीर शिंदे, सौ रितिका नितीन कोते, सौ लक्ष्मी दत्तात्रय आसने, सौ कामिनी अतुल गोंदकर. शिर्डी नगर परिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक संभाव्य उमेदवारांची यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस.